नृसिंहवाडी औरवाडच्या जुन्या पुलाजवळ कृष्णा नदी पात्रात वयोवृद्ध महिलेचा बुडून मृत्यू झाल्याची घटना आज घडली आहे. इंदुबाई रामकृष्ण कदम, वय वर्ष ऐंशी असं मृत महिलेचं नाव आहे. याबाबत शिरोळ पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. नृसिंहवाडी औरवाड जुन्या पुलाजवळ कृष्णा नदी पात्रात आज एका वयोवृद्ध महिलेचा मृतदेह तरंगताना सापडला. याबाबत शिरोळ पोलिसांना माहिती दिल्यानंतर मृतदेहाची ओळख करण्यात आली. नृसिंहवाडी येथील औतवाडी परिसरात राहणाऱ्या इंदुबाई रामकृष्ण कदम यांचा मृतदेह असल्याचं लक्षात आलं. वझीर रेस्क्यू फोर्सचे दशरथ शिकलगार, शिवराज सोनार, सामाजिक कार्यकर्ते रमेश सुतार, किरण माने यांनी नदीपात्रातून मृतदेह बाहेर काढला. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर मृतदेह शिरोळ ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. यावर शिरोळ पोलीस ठाण्यात धनाजी कदम यांनी वर्दी दिली आहे. अधिक तपास police head constable Ashok Sarnaik, police constable Kandoba Jadhav करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.